Eknath Shinde, Ajit Pawar, Ashok Chavan. आता पुढील कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्रातील नेत्याचा. सकाळी वर्तमानपत्रात बातमी येऊन धडकली आणि शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे जयंत पाटील हे पवारांची साथ सोडणार अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र खरंच असं होणार आहे का? यावर जयंत पाटलांचं म्हणणं काय? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. जयंत पाटील हे भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा नव्या नाहीत. गेल्या वर्षभरापासून या संदर्भातील बातम्या येत आहेत. या बातम्या अफवा असून संभ्रम निर्माण केला जातोय असं जरी आता जयंत पाटील म्हणत असले तरी राजकारणात काहीही कधीही घडू शकतं. जयंत पाटलांच्या मागे ईडीचा ससेमिरा. यापूर्वी अनेक राजकीय नेत्यांनी तपास यंत्रणांचा ससेमिरा थांबवण्यासाठी वेगळा मार्ग अवलंबला. भाजपमध्ये गेल्यावर शांत झोप लागते असं थेट विधानही करण्यात आलं होतं. यामुळे जयंत पाटील देखील भाजपच्या वाटेवर जातील का, शक्यता नाकारता येत नाही. जयंत पाटील यांचा मतदारसंघ हा इस्लामपूर विधानसभा. अर्थमंत्री, गृहमंत्री अशा महत्त्वाच्या पदावर त्यांनी काम केलंय. अनेकदा विधानसभेत जयंत पाटील यांनी सत्ताधारी बाकावर यावं अशी मनीषा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस यांनी भर विधानसभेमध्ये बोलून दाखवली होती. आता या दिशेने भाजपकडून पावलं टाकले जात आहे का, येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट होईल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.